Good morning. आज आहे दिवस तिसरा आपल्या लेह लडाख राईडचा आणि पुण्यावरून आपण बाहेर पडलेलो आहे टुवर्ड्स नाशिक. मेन गोष्ट, नाशिक इथून आहे दोनशे वीस किलोमीटर आणि आज खूपच लेट जर्नी चालू झाली. ॲक्च्युली सहाच्या दरम्यान मी चालू केलं. एक तास छत्तीस मिनिट झालेले आहेत आपल्या राईडला आणि एक तास छत्तीस मिनिटामध्ये तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा राऊंड स्ट्रेच कंप्लीट केलेला आहे मी. राऊंड नाही, सॉरी. आणि म्हणजे दिस वॉज बेस्ट. मॉर्निंग सकाळी लवकर बाहेर पडतोय तर ते फास्ट होते. अजून इथून पुढं दहा वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत तरी फास्ट होणार आहे. आता वॉटर ब्रेकसाठी थांबलोय मी. आणि एक रिक्वेस्ट आहे सर्वांना की व्हिडिओज भरपूर रॉ होत आहेत, कारण की आता सुरुवातीला तेवढं ते कंटिन्यू एकसारखं रोजचं होतं, त्याच्यामुळे जमत नव्हतं. आज it was एकदम बेटर. कदाचित मॉर्निंगमुळं असेल किंवा काहीतरी. अल्टरनेट डेज व्हिडिओज आपण चालू करतोय. फक्त जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला थोडंसं, थोडं नाही, जरा जास्तच गरज आहे. ॲटलिस्ट एवढीच हेल्प आपल्याला हवी आहे की बाबा लाईक कॉमेंट तरी कंपल्सरी करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओके, आता दोन मिनटाच्या ब्रेकनंतर रिस्टार्ट करतोय मी. नऊ साडेनऊपर्यंत अजून दोन तास तरी कंटिन्यू करायचं म्हणतोय. आणि same more than thirty फ फोर्टी ऑलमोस्ट फोर्टी किलोमीटर्सचं टार्गेट आहे. जर सेवन्टी किलोमीटर्स होते तर अजून सेवन्टी एटी किलोमीटर्स राहते, ते निवांत मी करू शकतोय. सो let's see. चला तर मग. एवढा भारी रोड आहे, पाठीमागं तर अजून बेस्ट होता, जस्ट खतरनाक. फक्त मला एकच भीती आहे की हा टू व्हीलर अलाउड आहेत नाही अलाउड आहेत, I don't know.
या टाइमला मी ज्या टू व्हीलर गेले, या टाइमला जनरली मी एक काम करतोय, खालच्या रोडनं जातोय, म्हणजे एवढं चढायला लागत नाही, प्लेन रोडनं जाता येते. आता व्हिडिओ बनवायच्या नादात मी वरती शिरलो, बट जनरली माझा हाच हॅक आहे की मी खालच्या रोडने जातो, मला इझिली जाता येते. वा वा वा. मस्त मॉर्निंग सेशन माझं पूर्ण झालेलं आहे. चार तासाची राईड आणि सिक्स्टी किलोमीटरचं डिस्टन्स कव्हर केलं आहे. ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे. सी सायकल मी मस्त सावलीला उभा केली आहे आणि ब्रेकफास्ट करून घेतो. जास्त रेस्ट वगैरे नाही करणार आहे, कारण की I want to at least finish next thirty kilometers. Hopefully हा खतरनाक उन्हामध्ये होईल माझं थर्टी किलोमीटर्स. Let's see. चला, आफ्टर ब्रेकफास्ट राईड आपण चालू केलेली आहे. मंचरच्या मागं तीन किलोमीटर आहे. मी चौसष्ट पासष्ट किलोमीटर आजचं झालेलं आहे आपलं आणि एक चाळीस किलोमीटर मला लंचच्या आधी करायचं आहे. बघूया किती होते. क्रेझी, ओ खतरनाक, chasing my dreams. Oh shit, भारी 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 भारी. मी एवढंच सांगेन, एखादं स्वप्न बघत असाल शंभर टक्के त्यासाठी प्रयत्न करा. हो भाई, ही सॅटिस्फॅक्शन एक वेगळ्या लेवलची आहे. हो शेट, फुल प्लॅन. ओ bye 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 bye, nice.
हा पाच तास तेवीस मिनिटामध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट नव्याण्णव किलोमीटर आपण केलेलं आहे. मला ॲक्च्युली शंभर किलोमीटर करायचं होतं, बट मी जर शंभर किलोमीटरसाठी एक किलोमीटर पुढं जातोय तर मला परत पाठीमागे यावं लागेल, कारण की पुढं हॉटेल्स नाही आहेत कुठंच. सो ऑप्शन आहे माझ्याकडे इथं हॉटेलचा, सो मी थांबतो इथंच. लंच ब्रेक केलेला आहे. आज म्हणलं अंड खाऊ, अंड नाईस, लुकिंग नाईस. खरं <clears throat> जेवण खरंच भारी आहे. हे सुक्कं नाही, हा अंड्याचा मसाला आहे, हे सुक्कं आहे अंड्याचं, आणि हे ऑमलेट आहे. ऑमलेट अजून मी ट्राय नाही केला, बट हे दोन्ही ट्राय केले, नाईस. लंच नंतर प्रवास आपला चालू झालेला आहे. चलो, बावन्न किलोमीटर आहे संगमनेरपासून. बघू किती किलोमीटर होतंय, संगमनेरला पोहोचतोय. तीन तास फक्त राईड करणार आहे. तीन तासामध्ये व्हायला तरी पाहिजे. Let's see पण काय होतंय. चला तर मग. I don't know मी कुठं आहे, but major problem is see I am running out of water. थोडंसंच पाणी राहिलंय आणि लांब लांबपर्यंत
हे हॉटेल आहे हॉटेल काव्या. अ, च्या बाजूला तुम्हाला मी नंबर पण दाखवतोय.
हे असे मोकळे रस्ते आहेत.
आणि मुंबई पुणे हायवेवर आळेफाटा, सॉरी, मुंबई नाशिक हायवेवर आळेफाटा इथं हे हॉटेल आहे.
थोडंसं पाणी माझ्याकडे राहिले जे मी सेव्ह केले. हा कॉर्नर क्रॉस करतो, त्याच्यानंतर बघू का आहे का.
आणि येताना किंवा जाताना डेफिनेटली मी तर सांगेन शंभर टक्के तुम्ही ट्राय करा.
Let's go.
आणि म्हणजे लाईक भारी हॉटेल आहे.
पूर्ण एम्प्टी रोड आहे, लिटरली एम्प्टी रोड.
साधं शॉप नाही आहे. शिट. सुख म्हणजे नक्की काय असतं? ॲक्च्युली काहीच नव्हतं लांब लांबपर्यंत. लकीली अपोजिट साईडला एक घरगुती हे भेटलं. हा, सो नशीब. आता माझा प्रॉब्लेम बघा, इकडून आलोय मी, ही सगळी चढतीच आहे. भैया ये दुःख काय खतम नाही होता. ह्या गाड्या आहेत बघा, पुढं पण सगळी चढतीच आहे. शी अरे काय. ओके, आ सध्या पोचलेलो आहे मी संगमनेरमध्ये. आजची जर्नी या राईडची हायेस्ट जर्नी आहे टिल नाव, एकशे पंचेचाळीस पॉईंट समथिंग. ते आपण इथं खाली टाकूच. आणि then it is like की चार पाच किलो चार किलोमीटर वगैरे, चार पाच किलोमीटर संगमनेरच्या पाठीमागं होतो. आणि माझ्या भावाचा मला रँडमली फोन आला की तू कुठं आहेस, काय आहेस. मग मी त्याला सांगितलं की बाबा हां असं असं आहे आणि कुठं स्टे करतो आहे, संगमनेरमध्ये स्टे करतो आहे. मग तो बोलला की आपला म्हणजे आपला आमच्या एका मित्राचं नाव घेतलं त्यानं आणि त्यानं सांगितलं की तो इथंच राहतो आहे. मग म्हणजे ड्रॅमॅटिक वाटते हे, बट माझ्या डोक्यात सकाळपासून किंवा कालपासून असंच होतं की बाबा आता लाईक म्हणजे डे वनला मी प्रतीककडं स्टे केला, डे टूला मी निखिलकडं स्टे केला, डे थ्रीपासून असं होतं की बाबा ठीक आहे, आज आपल्याला इथं ऑन the way एखादं हॉटेल स्टे वगैरे बघायचं आहे आणि तिथून आपण जाऊ पुढं. कारण की टेंटचं स्टील मी अजून अजिबातच असं म्हणजे कम्फर्टेबल फील होत नाही मला की टेंट स्टे करू शकतो आहे किंवा म्हणजे बाकीच्या भरपूर गोष्टी आहेत की बाबा हे सगळं <laughs> बाहेर कसं राहणार वगैरे, सो सेफ वाटत नाही. सो टेंट स्टे तर डोक्यात नव्हता, बट मग मी डिसाईड केलं की ठीक आहे आपण हॉटेल वगैरे बघू. पण त्याच्या आधी आणि मी इवन बघत पण होतो रोडच्या आजूबाजूला की बाबा मला एखादं कुठलं दिसते का. तोपर्यंत त्याचा मला फोन आला आणि then त्यांना म्हणजे लाईक मग मी याला कॉल केला आणि then असं झालं की मी इथं आलो.
आता दिवस तिसरा होता, एकशे शेहेचाळीस किलोमीटर केलेलं होतं आणि लाईक की हेच चाललेलं होतं की बाबा म्हणजे कंटिन्यू काहीतरी एका टार्गेटच्या पाठीमागं पळायला लागलो आहे किंवा कशासाठी बाहेर पडलो ते विसरलो आहे आणि पळतोय पळतोय, काय बनवतोय काय बनवत नाही आहे आणि एंडमध्ये कन्क्लुजन्स नाही आहेत किंवा काय नाही आहेत किंवा व्हिडिओ एंड नाही आहे, झोपायला लागलो आहे तसंच. ह्या चुका आणि ह्या चुका व्हायला लागलेल्या. त्याच्यानंतर एडिटिंगमध्ये चुका व्हायला लागलेल्या, उगाचच बॅकग्राऊंड म्युझिक जास्त आहे, मी स्वतः बोलतो आहे, माझा व्हॉईस एकदम लो येतो आहे किंवा हे सगळं चाललेलं होतं आणि लाईक ते चुका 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 चाललेल्या. त्याच्यामुळं जो पाचवा दिवस होता तो पाचवा दिवस, चौथा आणि पाचवा दिवस, चौथा हाफ दिवस, पाचवा पूर्ण दिवस मी पूर्ण रेस्ट केली. मी पूर्ण शांतपणे विचार केला आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे अजून पण मी आत्ता म्हणजे आता मी अकरा तारखेला सकाळी, you can see, oh shit, mobile पडला माझा. सी, अकरा जून आहे आणि पहाटेचे चार सदतीस झालेत. ओ, पडल्यावरती काय झालं का? नाही नाही. सो चार सदतीस झालेत. की नऊ तारीख, दहा तारीख पूर्ण शांत बसून विचार करून ह्या सगळ्या गोष्टी फिगर आऊट केल्या आणि त्याच्यानंतरच बाबा मी आता म्हणजे व्यवस्थित हे सगळे व्हिडिओज बनवणार आहे. आणि आतापर्यंत जे झालं त्याच्यासाठी मनापासून सॉरी, माफ करा. आणि स्टील तुम्ही मला एवढा सगळा सपोर्ट केला त्याच्यासाठी खूप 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 आभार आहे. आणि एक्सपेक्टिंग सेम सपोर्ट मला इथून पुढे भेटेल. आणि म्हणजे उद्याच्या व्हिडिओपर्यंत हे थोडंसं असं राहील, तिथून पुढं मात्र आपण जे आहे म्हणजे जी ग सहाव्या दिवसापासून जी जर्नी कंटिन्यू करतो त्याच्यामध्ये पण एक प्रॉपर व्हिडिओ आणि प्रॉपर एक लाईनअप, प्रॉपर एक स्टोरी सगळं व्यवस्थित मेंटेन करणार आहे. फक्त तुम्ही बघा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर वगैरे हे सगळं करून मला सपोर्ट करा. ओके, चलो, thank you. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. टाटा.